उत्तूर हे केवळ गावाचं नाव नाही, तर एका हरवलेल्या कवितेचा पहिला शब्द आहे. डोंगराच्या कुशीत विसावलेलं आणि काळाच्या प्रवाहात थोडं विसरलेलं असं एक गाव, जिथे प्रत्येक वाऱ्याच्या झुळकेत एक कथा सापडते आणि प्रत्येक पावलाखाली एक आठवण दडलेली असते. हे आहे ते प्रवेशद्वार, जिथून फक्त माणसं नाहीत तर आठवणीही आत शिरतात. लहानपणी जेव्हा आम्ही खेळत येत होतो तेव्हा हाच रस्ता होता आमच्या मखमली गालीचा, आणि ते पाय छोटे असले तरी स्वप्न मोठी होती. कदाचित याच मार्गावरून कोणी साधू गेला असेल, म्हणूनच गावाचं नाव पडलं असेल. उत्तराचं ठिकाण म्हणजेच उत्तूर. आजही या धुळीत त्या पावलांचे ठसे आहेत आणि आकाशात त्यांची दिशा सांगणारी नजाकतही आहे. उत्तूर नाव जणू एखाद्या प्रश्नाचं उत्तर, पण उत्तर कशाचं? इथे डोंगरांनी जेव्हा गावाला कुशीत घेतलं तेव्हा एक गोष्ट जन्मली. जोमकाई देवीच्या गाभाऱ्यातून ऐकू येतो तो शंखनाद, केवळ अध्यात्माचा नाही तर इतिहासाचा आहे. या झाडांखाली एकेकाळी विश्रांती घेतली गेली होती स्वराज्याच्या स्वप्नासाठी थकलेल्या सैनिकांनी. शब्द जे पेरले गेले होते शालेय मातीवर, ते आज वाऱ्याशी गुजगोष्टी करतात. मूकघोषणांनी भरलेली रात्र आणि जंगलातून निघालेले आवाज स्वातंत्र्याच्या नवकथेचे बीज होते. शनिवारी येथे नुसता बाजार भरत नाही, तो इतिहास पुन्हा नव्याने उजळतो.
ही गावगाथा जी शब्दात बांधली जात नाही, ती नजरेत साठवली जाते. उत्तूर एक गाव, एक गाथा, एक हरवलेलं काव्य, जी आज पुन्हा ऐकवतो आहोत.